नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योगा मॅट कशी बनवायची ते दाखवलं होतं. एक्सरसाइज मॅट म्हणू शकता तुम्ही याला किंवा योगा मॅट. आणि मी हे फक्त आहे ना जुन्या पुराण्या फाटलेल्या चटाईचा यूज करून बनवली आहे. ज्या ताईंनी ही जर योगा मॅट बघितली नसेल तर त्यांच्यासाठी हिची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पिन करते आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते, नक्की बघा. आणि जेव्हा तुम्ही ही योगा मॅट शिवताना मग हिच्यासाठीच आपल्याला कव्हर कसं बनवायचं तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी इथे एक अशा पद्धतीचा जाडमधला कपडा घेतलेला आहे. तुम्ही पॅन्ट पीसचा, शर्ट पीसचा कपडा घेऊ शकता. हा मी पॅन्ट पीसचाच कपडा घेतलेला आहे. इथे जोड आलेला आहे, तुम्हाला कळतच असेल. आता याची लांबी आपल्या योगा मॅटची जेवढी आहे ना त्याच्यापेक्षा थोडीशी वाढव घ्यायची, कारण की इकडनं आपल्याला अशी फोल्डिंग करायची ना, तर त्यासाठी मी इकडनं थोडीशी वाढव घेतलेली, इकडच्या साईडने पण अगदी थोडीशी. तर याची लांबी किती घेतलेली आहे ते सांगते. तर चाळीस इंच आपण याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी कशी घ्यायची ते सांगते. बघा अशा पद्धतीने तुम्हाला हा कपडा आहे तो पकडून घ्यायचा आहे आणि सैल राहील आपली जी योगा मॅट आहे ना ती याच्यामध्ये सैल राहील अशा पद्धतीने तुम्हाला हा जो पार्ट आहे तो पकडून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनेच आपण याचं माप आहे ते काढून घेतलेलं आहे. बघा तर इथपर्यंत आपलं फिटिंगचं माप येत आहे आणि मग फिटिंगपासून आपल्याला वरती सैल पाहिजे ना, तर त्यासाठी मी ते वरती दोन ते अडीच इंच वाढव माप घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं सैल पाहिजे आपल्याला. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनेच तुमच्या जी योगा मॅट असेल ना तिचं माप काढून घेऊ शकता रुंदीचं. तर बघा इथे रुंदी आहे सतरा इंच, तर स्क्रीनवरती पण तुम्हाला मी मापं दिलेली आहेत आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. तर चाळीस बाय सतरा इंचाचा आपण हा एक पीस घेतलेला आहे. आता इकडनं कोणत्याही एका साईडने वरतून तुम्ही तीन इंचावरती मार्क करायचं आहे. इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे हा भाग, त्यासाठी आपण इथे तीन इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. तर बघा जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच मी इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ह्या मार्किंगच्या खाली आपल्याला जो जोड आलेला आहे ना तर हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. अगोदर ते पण दाखवून दिलं तुम्हाला, ठीक आहे. आणि त्या जोडच्या खाली म्हणजे जी आत्ता लाईन ड्रॉ केलेली आहे आपण त्याच्या खाली जे अंतर आहे जोडपर्यंतचं ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर हे भरत आहे माझं चार ते साडेचार इंच, तर बॉटमच्या साईडने पण आपल्याला तितकंच अंतर वरती मार्क करून घ्यायचं आहे चार ते साडेचार इंच अंतरावरती दोन्ही साईडने. आणि इथे पण आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया. तर ही लाईन कशासाठी आपण ड्रॉ केलेली आहे तर इथे आपल्याला जॉईंट पण कव्हर करायचा आहे आणि एक बेल्टसाठी पण आपल्याला मार्किंग करायची आहे. तर बघा इथे मी माप पण लिहून दाखवत होते साडेचार इंच. आणि इथे मी जुन्या पुराण्या साडीचा बेल्ट घेतलेला आहे, तुम्ही कोणताही बेल्ट घेऊ शकता, म्हणजे काठाचा लेसचा कपडा, आणि तो अशा पद्धतीने ठेवून कव्हर करून घ्यायचा आहे. डिझाईन पण तयार होते आणि आपला बेल्ट पण गुंतवण्यासाठी ते एकदम डेकोरेशनसारखं दिसतं. तर मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे एकोणचाळीस इंच, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या उंचीनुसार. आणि बघा तो आपल्याला अशा पद्धतीने या बेल्टमध्ये गुंतवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने गुंतवून घ्यायचा आहे आणि या दोन्ही लेस स्टिच करून घ्यायचे आहे. आता कडेपासून आपल्याला हा बेल्ट साधारणतः दोन इंच पुढे गुंतवून घ्यायचं आहे. तर मी इथे कडेपासून दोन इंचावरती मार्क केलं आणि हा बेल्ट आपल्याला बरोबर जी साडीची लेस आहे ना त्याच्या आतमध्ये गुंतवून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण दोन इंचावरती मार्क केलं आणि तिथून पुढेच आपण हा बेल्ट ठेवून घेतलेला आहे. तर चला शिलाई मशीनवरती पण दाखवते. तर बघा हे वरतून तीन इंच मार्किंग केलेलं पार्ट होतं ना ती बाजू आहे अगोदर, आणि अगोदर आपण लेसची जी एक साईड आहे ना ती अगोदर स्टिच करून घेत आहोत. आणि बघा त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला जो बेल्ट आहे तो दोन इंच पुढे आहे तो आहे असाच स्टिच करून घ्यायचा आहे. आणि अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक येतो, कोणी म्हणणार पण नाही की आपण हे घरी स्टिच केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे जर ट्रायपॉड वगैरे असेल, तुम्ही पण क्रिएटर असाल तर ट्रायपॉडसाठी पण तुम्ही अशा पद्धतीने बॅग आहे ती शिवू शकता. तर मी योगा योगा मॅटसाठीच बॅग बनवत आहे. तर बघा खालच्या साईडने पण आपण दोन इंच पुढे आहे तो बेल्ट ठेवून घेतलेला आहे लेसच्या खाली आणि अशा पद्धतीने लेस स्टिच करून घेत आहोत. एक्स्ट्राची जी लेस आहे ती आपण कट पण करून घेऊया. आणि त्यानंतर इथे बेल्टवरती आपल्याला जास्तीच्या टिपा देऊन घ्यायच्या आहे, म्हणजे आपला बेल्ट मजबूत राहावा त्यासाठी मी इथे मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा देऊन घेतल्या. इकडच्या साईडने पण खूप सारे लॉकच्या टिपा आपण देऊन घेतलेल्या आहेत या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर हा जो तीन इंचाचा पार्ट आपण ठेवला होता ना फोल्डिंगसाठी, नाडी वावण्यासाठी, तर त्याला मी अगोदर एक सिंगल फोल्ड करून घेत आहे. आणि त्यानंतर आपण जी तीन इंचाची मार्किंग आहे ती मला दिसत आहे आणि तितकीच फोल्ड केली बघा अशा पद्धतीने. आणि अजून एक फोल्ड करून आपण इथे अशा पद्धतीने एक नाडी वावण्यासाठी जो पार्ट आहे ना तो फोल्ड करून घेतलेला आहे.
तर बघा अशा प्रकारे आपण इकडनं वरच्या साईडने नाडी वळवण्यासाठी एक जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता बॉटमच्या साईडने आपल्याला इकडनं माप रुंदी दाखवते मी तुम्हाला, तशी तर मला माहित आहे सतरा इंच आहे आपली याची रुंदी. बघा सतरा इंच याची रुंदी आहे, तर आपल्याला इथे सर्कल कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो मी इथे अशा प्रकारे एक सर्कल कट करून घेतला होता, म्हणजे अगोदर कागदावरती प्रॅक्टिस करायची म्हणजे व्यवस्थित बरोबर येतोय की नाही. तर बघा साडेपाच इंचाचा आपला हा सर्कल आहे तो असणार आहे बघा साडेपाच इंच. आणि हा मी अशा पद्धतीने म्हणजे तो पुरतोय की नाही पूर्ण राऊंडला असं चेक करून बघितलं आधी कागदावरती. आता मगच आपण डायरेक्टली कापडावरती याची कटिंग करून घेऊया.
तर बॉटमच्या साईडने लावण्यासाठी आपण ही सर्कलची कटिंग करून घेत आहोत. तुम्ही पण अशाच पद्धतीने अगोदर कागदावरती सर्कल कट करून बघा तो पुरतोय की नाही आणि मगच मेन फॅब्रिकवरती कटिंग करा. आता यानंतर आपल्याला सर्कल जोडायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला ही जी दोन्ही कडेची रुंदीची साईड आहे ती स्टिच करायची आणि हा बेल्टमध्ये मध्ये येतो आहे तर त्याला आपण अगोदर सिक्युअर करून घेऊ, म्हणजे आपला तो स्टिचिंगमध्ये येऊ नये त्यासाठी तुम्ही सेफ्टी पिन पण लावून घेऊ शकता इथे. तर मी इथे दोन तीन टाचण्या लावून घेतल्या म्हणजे बेल्टमध्ये मध्ये येऊ नये स्टिचिंगमध्ये त्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता ही जी रुंदी आहे सतरा इंचाची ना त्यानुसार स्टिच करायचं आहे. बघा बॉटमपर्यंत एक्स्ट्राची लेस होती ती मी कट केली आणि त्यानंतर बघा बॉटमपासून तर डायरेक्टली इथपर्यंत नाडी वावण्याचा जो पार्ट आहे ना तो सोडून आपल्याला तिथून खालीच हा जो कडेचा पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. इथे मी बघा मशीन मागे पुढे करत खूप सारी लॉकची टीप आहे ती देऊन घेतलेली आहे.
आणि अगदी सोपं आहे मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल ना तरी पण तुम्हाला नक्की जमून जाईल, काहीच अवघड नाही. मी तुम्हाला एकदम छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स पण शेअर करत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर यावरती पुन्हा मी डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जो तयार केलेला सर्कल आहे ना आपण तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा उलटा सुईचा अगोदर तुम्ही त्या सर्कलचं बघून घ्यायचं आणि अशा पद्धतीने रॉंग साईडच आता इकडनं आपली पाहिजे आणि राईट साईड आतून पाहिजे. अगोदर मी इथे ना टाचण्या लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला पण बरं पडतं. तुम्ही डायरेक्टली पण स्टिच करून घेऊ शकता, डायरेक्ट टाचणी नसेल लावायची तुम्हाला तर, पण टाचणी लावल्यामुळे कसं असतं स्टिच करायला सोपं जातं. त्यामुळे शक्यतो मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पण टाचणी लावून घ्या. काय दहा रुपयाला टाचणीचं पॉकेट मिळतं, पण त्याच्याने आपले कामं खूप सोपे होतात. तर या पद्धतीने टाचणी लावून घेतली आपण. आता जशी टाचणी लावलेली आहे तशीच आपण यावरती स्टिच पण करून घेऊया. सुरुवातीला पहिली टिप टिप मारताना ना हळूहळू स्टिच करायचं, कारण की टाचणी बोटामध्ये घुसू शकते, त्यामुळे काळजीपूर्वकच स्टिच करून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकायची, नाही तर सुई वगैरे आपली मोडू शकते त्यामुळे. तर एक सिंगल टिप मारून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला याच्यावरती डबल टिप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून मजबूत राहावं आपलं. मी प्रत्येकच वेळेस डबल डबल टिपच देत असते. तर बघा पुन्हा मी याच्यावरती आता डबल टिप आहे ती देऊन घेत आहे. तर अशा प्रकारे आपली योगा मॅटची बॅग बनवून तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपण हा जो बॉटमच्या साईडचा सर्कल होता तो पण स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, बघा वरच्या साईडने ते या पद्धतीने दिसत आहे. आता या कापडाचे माझे काही जास्त म्हणजे धागे निघणार नव्हतं, नाही तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपलं कंप्लीट झालेलं आहे हे कवर. आता आपण इथून राईट साईडला टर्न करून घेऊया. जिथून हा ओपन पार्ट आहे बघा नाडी वळण्याचा, इथून आपण हा राईट साईडला टर्न करून घेऊ अशा प्रकारे. आणि बघा किती सुंदर असं आपलं हे योगा मॅटचं कवर आहे ते बनवून तयार झाले. आता फक्त आपल्याला याच्यामध्ये एक नाडी जी आहे ती वळून घ्यायची. बघा बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने आपला हा जो सर्कल आहे तो दिसत आहे. त्यानंतर हे जे बेल्टला आपण टाचणी लावलेली होती ना ते पण आता आपण या स्टेजला काढून टाकू.
आणि यानंतर आपण एक सिंपल एका कापडाची नाडी आहे ती दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये ववायला. तर चला मी नाडी स्टिच करते आणि दाखवते.
तर इथे सिंपल मी याच कापडाची नाडी आहे ती तयार करून घेतलेली आहे.
आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला ही जी नाडी आहे ती याच्यामध्ये वळून घ्यायची आहे.
तुम्ही रेडीमेड एखादी परकरची जी पांढऱ्यामधली नाडी असते ना ती घेतली तरी चालेल, पण मी कसं आपला पूर्णच गोल्डन कलरचा कपडा होता ना मग त्याला मॅचिंग अशीच नाडी घेतलेली आहे या पद्धतीने. आणि ही नाडीमध्ये जाऊ नये म्हणून आपल्याला इथे कडेला अशा पद्धतीने एक बारीक गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्ही लटकन पण बनवू शकता, पण मला नाही वाटत लटकनची काही आवश्यकता आहे. तर मी इथे अशा पद्धतीनेच एक गाठ आहे ती बांधून घेतलेली आहे, म्हणजे ती मध्ये जाऊ नये यासाठी. दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने. तर चला आता आपण याच्यामध्ये योगा मॅट आहे ती ठेवून दाखवते. तर चला मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपण आपली जी योगा मॅट आहे ती घालून घेऊया या पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर ही जी नाडी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ओढून घ्यायची आहे आणि एक गाठ बांधून घ्यायची. आणि तुम्ही ही जी नाडी आहे एक्स्ट्राची ती याच्याच मध्ये घालून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि बघा फायनली अगदी रेडीमेड स्टाईल असं आपलं योगा मॅटचं कवर आहे ते बनवून तयार झालंय. कुणी म्हणणार पण नाही की आपण हे घरी स्टिच केले, अगदी रेडीमेड स्टाईल असं त्याचा लुक आलेला आहे. आता मी तुम्हाला अशा पद्धतीने खांद्याला पण केअर म्हणजे कॅरी करून दाखवते. ट्रायपॉड सेट करतो घरी. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या योगा मॅटचा आहे ते अशा पद्धतीने आलेला आहे. आणि तुम्ही खांद्यावरती पण अशा पद्धतीने कॅरी करू शकता योगाला जाण्यासाठी वगैरे, तुमच्या मुलांसाठी, तुमची स्वतःसाठी पण वापरू शकता. आणि बघा किती सुंदर असं त्याचा लुक आलेला आहे. तर प्लीज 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 व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्ही एका सिंगल खांद्यावरती पण या पद्धतीने कॅरी करू शकता या पद्धतीने. ओके.